मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सत्या मंजूला त्यांना त्यांच्या घरी घेऊन येतो. मंजूची आई म्हणते, सत्यजितराव नाही, आम्ही नाही येणार तुमच्या घरी, आम्हाला दुसरीकडे कुठेतरी घर बघा, आम्ही तिथेच राहतो. तर आता सत्या म्हणतो की हे बघा, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला माहिती तुम्ही मम्मीमुळं येत नाही आहे ना, अहो पण तुम्ही काळजी करू नका, मम्मीची काही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी सगळं काही बघतो. आणि हे बघा, तुमच्या मुलासारखा आहे मी, आणि तुम्ही आमच्या घरी आल्याने काय फरक पडणार आहे सांगा ना. हो मम्मीचा भेव नका वाटून देऊ तुम्ही, मी जर मम्मीला समजावलं ना तर मम्मी माझं सगळं काही ऐकल असं म्हणतो. तर आता मंजूशाही म्हणते ठीक आहे. मग मंजूशाही ते येतात आणि जी मंजू आहे ती घरात पाऊल ठेवायला लागते. तेवढ्यात तिकडून मम्मी साहेबांचा ओरडायचा आवाज येतो आणि म्हणतात की थांबाई नेबळट, कुठं चालली आहेस? तर आता मंजू तेच थांबते आणि आता लगेच मम्मी साहेब तिथे येतात आणि म्हणतात की काय गं, कुठं चालली होतीस घरात आमच्या, एवढी हिंमत कशी झाली गं तुझी? आणि हे बघ, यांना आमच्या घरामध्ये जागा नाही, सत्य इथे कशाला आणलं इथे त्यांना तू? तर आता लगेच सत्या म्हणतो, मम्मी अगं समजून घे ना, त्यांचं घर जळून गेलं, त्यांच्या घरात काहीच राहिलेलं नाही आहे, मग काय झालं इथं आणल्याने, राहू दे ना त्यांना इथे. तर आता लगेच ते म्हणते की नाही, अजिबात इथे राहून देणार नाही आहे मी, ह्या घरात त्यांना जागा नाही आहे. असं कोणाला पण घरात घेतलं तर आपलं घर काय, अरे मग असं घर म्हणजे काय धर्मशाळा नाही आहे, उठलं सुटलं की कुणाला पण घरात घ्यायचं, कुणाला पण काही करायचं, आपली काय धर्मशाळा आहे का, घर आहे आपलं, विचार कर ना सत्या तू. आणि असं कुणाला पण घरात नाही घेणार मी, असं माझ्याकडं दररोज कितकं जण आले असते मग राहिल्या, असं मी कोणाला पण घरात घेतलं असतं तर. सत्या म्हणतो की मम्मी काय बोलते तू? ते म्हणतात की चला निघा इथून. मम्मी साहेब त्यांना काढून देतात. तेवढ्यात मंजूची आई खाली बसते आणि खूप रडत असते. तेवढ्यात सत्या म्हणतो तुला नाही घ्यायचं ना मम्मी यांना घरात, तर एक काम कर, हे बघ तुला शब्द देतोय मी, मी पण यांच्यासोबत ज्या दिवशी जातील ना घर सोडून, मी पण त्यांच्यासोबत जाणार आहे, तू काळजी करू नको मग माझी पण. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात सत्या काय बोलतोय तुला कळतंय का? सत्या म्हणतो की हो मम्मी, मी आता हेच करणार आहे. तर आता मम्मी साहेब म्हणतात की बापरे, माझा सत्या माझ्यापासून लांब होईल फक्त यांच्यामुळे असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतात की नाही सत्या, असं काही करू नकोस. तर आता सत्या मम्मी साहेबांना घरात घेतो. सत्या मंजूला म्हणतो की हे बघा तुम्ही काळजी करू नका वाघमारे, मी जे आहे ना तोपर्यंत तुम्हाला काही काळजी करायचं टेन्शन नाही आहे, मी सगळं काही हँडल करेल, तुम्ही फक्त शांत राहा आता असं म्हणत असतो. आणि इकडं मंजू सत्याला एका ठिकाणी घेऊन येते, तिथे कुणीच नसतं अशा ठिकाणी ती सत्याला घेऊन येते आणि सत्या आणि मंजू दोघंच जण तिथे असतात. आणि आता मंजू सत्याचा हात धरते आणि त्याला तिथं आणते आणि म्हणते की हे बघ सत्या, आता इथे आजूबाजूला कोणीच नाही आहे, बघ तू वाटलंस तर, आणि आता आजूबाजूला कुणीच नाही आहे म्हटल्यावरती तू आता मला सगळं सत्य सांगायचं, काय होतं तुझ्या मनामध्ये, आज माझ्या मनामधला तुझ्याविषयीचा गैरसमज तू काढून टाकायचा सत्या, सांग काय झालं होतं त्या दिवशी. तर सत्या म्हणतो वाघमारे हे बघा, मी तिथे तात्यासाहेबांच्या बायकोला मारायला गेलोच नव्हतो, मी का जाईल ते तात्यासाहेबांच्या बायकोला, मी त्यांना वाचवायला गेलो होतो. सत्या मंजू म्हणतो तू वाचू तरी शकला का, कशाला गेलता तिथे मग? तर आता सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, मी खरंच तिथे वाचवायला गेलो होतो त्यांना, आणि हे बघा वाघमारे, तात्यासाहेबांची बायको आहे ना, ती जिवंत आहे, ती कोमामध्ये आहे, त्यामुळं ते जिवंत आहे, मी तुम्हाला हे सिद्ध करून दाखवेल. तर मंजू म्हणते, सत्या काय बोलतोय तू? सत्या म्हणतो की हो खरंच वाघमारे, हो तात्यासाहेबांची बायको जिवंत आहे. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.